नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, eika ho eika या कार्यक्रमामध्ये मी navnath dhame आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आपण ऐकत आहात डॅशिंग IPS अधिकारी dattatray mandlik यांच्या पोलीस कारकिर्दीतील चित्तथरारक घटना आणि त्यांनी सॉल्व्ह केलेल्या गूढ आणि तितक्याच खतरनाक मर्डर केसेसचे सत्यकथन स्वतः त्यांच्याच तोंडून. सर, eika ho eika या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष असं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आत्ताचा धाराशिव आणि त्यावेळेचा उस्मानाबाद जिल्हा, तर तिथे SP असताना तिथल्या अशा काही गंभीर घटना आहेत का की ज्या आजही आठवल्या की अंगावर काटा येतो की असं अशा काही घटना घडल्या असतील तर त्यातली एखादी सत्य घटना आमच्या रसिक प्रेक्षकांना सांगा.
नक्कीच सांगतो तुम्हाला. मी आपण सांगितल्याप्रमाणे 2007 ते 10पर्यंत पोलीस अधीक्षक SP होतो मी. अशा काही वेगवेगळ्या घटना घडत असतात समाजामध्ये, गांभीर्य असतं त्याचं. पण ही एक गांभीर्याने मला अजून खरोखरच मला शॉकिंग अजून काही घटना आणि ही घटना जर मला आठवली तर शॉक बसतो, या समाजामध्ये काय चाललं आहे. तसंच एक दिवस रुटीन दिवस, उन्हाळ्याचे दिवस होते, साधारण 2009 असेल. मी रात्री बंगल्यावर माझ्या होतो आणि मला 3:30-4च्या दरम्यान एक कॉल आला कंट्रोल रूम, हा पहाटे कंट्रोल रूमवरून मला कळवण्यात आला, आमच्या जिल्ह्याचं कंट्रोल रूम असतं, की असे असे गाव आहे निलेगाव म्हणून, इथं काहीतरी प्रकार घडलेला आहे, गंभीर प्रकार.
पहाटे. निलेगाव,
निलेगाव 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 असं आहे की सोलापूर ते अक्कलकोट जाणार रोड आहे आणि हा इकडच्या धाराशिव जिल्ह्याची बॉर्डर आणि तिकडे सोलापूर जिल्ह्याची बॉर्डर, हां, पण तो एका त्या बॉर्डरवरचं गाव आहे इकडं त्या रोडवर जाणार.
हां, तुळजापूर तालुका ना? ओके.
तर हायवेपासून जो हैदराबाद सोलापूर हैदराबाद हायवे त्याच्या दक्षिण दिशेला हे गाव आहे, थोडं आतमध्ये. तर ही माहिती मिळाली, मग मी तयारी करून निघालो होतो. आणि मग रात्रीची घटना घडली आहे आणि काहीतरी घडलं म्हणजे रात्रीचे जे घडतं ते आम्ही एखादं दरोडे वगैरे मोठं गंभीर घडतो आणि दरोडे घडलं का काही वेळेला अत्याचार महिलावर होतात, खून पडतात, प्रॉपर्टी चोरली जाते, कित्येक लोकांचं काहीतरी मोठं भयानक होतं किंवा मल्टिपल दरोडे घडतात, इथं घडला, दुसरीकडे घडला, तिसरीकडे घडला, असंही पण एकाच वेळेला होतं.
हां, बरोबर, गांभीर्य असतं.
मग त्याच्यामुळं त्याच्या अलर्टनेस, त्याचं गांभीर्य आणि सिरियस काय असेल तर मग त्याचे पडसाद इतर ठिकाणी उमटतात, पोलीस खात्यावर उमटतात, सरकारवर उमटतात, तर सामाजिक दृष्टिकोनातून मग ते भीतीचं वातावरण तयार होत असतं. तर याचं गांभीर्य असं असतं. त्यावेळेला मी ताबडतोब निघालो. आजूबाजूच्या पोलीस स्टेशनचा स्टाफ, अधिकारी वगैरे त्या बाजूला या म्हणून सांगितलं. काही आम्हाला रिझर्व होता तोही घेतला आणि मी निघाल्यानंतर ताबडतोब माझ्या वरिष्ठांना कळवण्यासाठी मी पोलीस महासंचालक कंट्रोल रूम मुंबईला असतं, तिकडे मी कळवलं ताबडतोब की एक घटना भयंकर घडलेली, फक्त समजलं काय घडलं माहीत नाही आहे, पण मी तिकडं ॲज ए SP म्हणून निघालो, वरिष्ठांना कळवा. मग ते मी निघालो निम्म्या रस्त्यात असताना पोलीस महासंचालकाचा फोन आला मला, म्हणजे लगेच त्याच वेळेला एक 5-10 मिनिटातच आला. मग त्याप्रमाणे त्यांचं काय झालं नेमकं, म्हटलं काय असं काहीतरी घडलं आहे सिरियस आणि मी तिकडे निघालो आहे, माझ्या पद्धतीने पाहतो, घटनास्थळी गेल्यानंतर मी डिटेल माहिती देतो असं सांगितलं आणि गेलो पुढे. तर गेलो त्या गावामध्ये एक छोटं गाव, ते काय पटो नाही, एक 2-3 हजाराची लोकवस्ती असेल साधारणप्रमाणे. त्या ठिकाणी गावात गेलो, घरात गेलो तर घरामध्ये एक मर्डर पडलेला.
बापरे.
घरामध्ये पडलं का अजून लोक म्हटले का काहीतरी कुजबूज कुजबूज, लोकात स्पष्ट कोणी बोला ना, साहेब अजून तिकडं काहीतरी घडलं आहे, तिकडं काहीतरी, आणि तिकडं म्हणजे कुठं साहेब ते शेतात आहे.
बर.
मग असं कोणतरी काहीतरी बोलायला लागल्यानंतर मी आणि बाकीचे अधिकारी, काही अधिकारी तिथं ठेवले मी आणि तिकडे गेलो. तिकडे एक असं उन्हाळ्याचे दिवस होतं, सर्व शेतीत कुठल्या पिकं वगैरे नव्हते, एक विहीर होती, विहिरीच्या बाजूला अशी जमीन उघडी होती आणि काहीतरी शेळ्या बकऱ्या होत्या 20-25, त्याला कंपाऊंड केलेलं होतं, जे दोऱ्याचं कंपाऊंड असतं, आणि त्याच्या बाजूला हे दोन जसे काय शेळ्या राखणारे पोरं असतात, रात्री तिथंच झोपतात.
हा हा हा. राखण.
अशा रीतीने खाली काहीतरी सतरंजी चादर होती आणि वर चादर टाकलेली, तोंडावर घेतलेली होती. या दोघांना झोपेच्या अवस्थेमध्ये फक्त त्यांचं तोंडावरचं पांघरून काढलं आणि त्यांच्या जागेवर मानेवर वार केलेले आणि दोघांच्या जागेवर खून.
बाप,
ते शॉक झालं लगेच, जागेवर तोडलेले त्यांना, एका घरात एक, हे दोन शॉक.
जागेवर तोडलेत म्हणजे घरात एक मर्डर, हे दोन तोडले. बाप,
अरे म्हणले काय, अजून धक्का बसला मला, काहीतरी विचित्राच्या. अजून थोडंसं परत आणखीन कुजबूज लोक, साहेब तिकडं काहीतरी आहे.
अरे बापरे, परत एक
हां, परत मग थोड्या अंतरावर गेले की एक थोडं छप्पर होतं किंवा तिथला परिसर होता तिथं, हां तिथं पाहतो तर तिथं एक मर्डर होऊन पडलेला.
सपराचं घर.
शॉक म्हणजे मला काय समजा काय झालंय हे काय.
अहो किती मर्डर होते
एका ठिकाणी दुसऱ्याकडे आता इथं घरदार नाही, कोणी विरोध करायला नाही. आता दरोडा पडताना घरातले माणसं विरोध करतात, त्यावर रागाच्या भरात गुन्हेगार त्यांना सामान नाही काढून दिलं, दागिने नाही दिले, पैसा नाही दिले, तर मग विरोध केल्यानंतर ओरडायला लागल्यानंतर मारतात.
आपण आता. पण प्रथम दर्शी तुम्हाला वाटलं असेल ना की हा दरोडाचा असावा असं काय?
हा नाही, अजून आम्हाला काही गोष्टी आता हे असं का म्हणजे दरोडाचं तसं तर काय एकंदरीत हा इथं पडला यांच्या गेलेलं नाही, आता तो पुढचं पाहतो तो पुढचं ते आहे.
हा.
हे चारही प्रकार पाहिल्यानंतर मग शॉक बसला. माझे ताबडतोब बाकीचे अधिकारी आले होते, मग जी पुढची प्रोसेस आहे हे ताबडतोब त्यांचे पंचनामे करणं असतात, इन्क्वेस्ट पंचनामे, ते प्रोसेस पूर्ण करून घेतली, त्यांना एक कामाला लावलं, परत ते बॉडी हॉस्पिटलला हलवणं, त्यांचे पोस्टमार्टम करणं, हा एक भाग झाला. तर मग नंतर मी थोडा विचार केला, त्या घरामध्ये गेलो तर घरातलं काही चोरीला गेलं नाही आहे.
हा,
हे दोघं झोपलेल्या अवस्थेत यांच्या अंगावर तर काही नव्हतंच, पण तसं काही चोरीला जाणारे किंवा याने विरोध केला आहे काहीतरी आहे ते नाही आहे. ते तिसऱ्या ठिकाणचं पाहतो तर तिथं पण नाही आहे.
बरं, ते बकरी बिकरी पण चोरीला नव्हती ते.
एक नाही नाही बकरे चोरीला नाही, ते आहे तसं इंटॅक्ट आहे तसंच तसंच.
मग थोडासा विचार केला, मग काय, मग मी माझी तपास यंत्रणा काही कामाला लावली.
हा,
मग माझ्या गोपनीय पद्धतीनं काही 5-6 2-4 कॉन्स्टेबल घेतले मी आणि त्या कॉन्स्टेबलला सांगितलं की तुम्ही गावामध्ये आजूबाजूला सर्व चौकशी करा, साधारण कानोसा घ्या, काय
म्हणजे पण तुम्हाला ही गोष्ट थोडीशी क्लिअर झाली असेल की हा दरोड्याचा प्रकार नसावा.
क्लिअर झाली. हा सस्पेक्टेड प्रकार वाटला का दरोड्याचा असता तर काहीतरी विरोध आहे, काही जिवंत आहेत, आरडाओरड असते गावात, मग घर होतं तो मर्डर पाडतं, घरातल्या माणसाने विरोध केला तर आरडाओरड झाली असती, जास्त सामान गेलेलं असतं, संपूर्ण कॅओस झाला असता.
बरं, गावात दुसरीकडे काही आणि गावात दुसरीकडे कुणाची काय चोरी वगैरे?
हा आजूबाजूला कुठं काही रिपोर्ट नाही ना, एकही रिपोर्ट नाही. म्हणजे आज आम्हाला ही पहिली शंका की 1 2 3 4 बाजूच्या आणखीन का आजूबाजूच्या गावाला बाजूला वस्तीवर काही झालं का काय, आम्हाला ती पण भीती होती. तर त्या
बरं, आता आणखीन एक गोष्ट की हे जे 4 मर्डर झालते यांचं काय कनेक्शन होतं का, की ते वेगवेगळे होते कोणाचं काय असं काय?
त्यामुळे ते आम्ही पुढे गेलो ना, आम्ही गेलो पाहतो तर मग आणखीन कानोसा मिळालो की साहेब ते ह्याच घरातले माणसं आहेत.
हा हा,
हां, एकाच घरातले.
एकाच घरातली,
आता ज्या घरात पहिल्यांदा मर्डर झालेला त्यांचेच घरातले हा एक भाऊ, हा एक दुसरा, हा एक तिसरा, काय प्रकार आहे. मग हे धक्का बसला का काहीतरी, हा हा भाऊ भाऊ भाऊ
म्हणजे भाऊ सगळे चौघजण भाऊ होते. अहो मग एकाच घरातले 4 भाऊ मेले म्हणजे सर हा वेगळाच प्रकार की हो.
हा वेगळा ते आम्हाला ताबडतोब शंका आली त्याच्यामध्ये.
हा,
त्याच्यानंतर शंका आली आणि शंका आल्यानंतर आम्ही त्या तपासाने वेग सुरू केला. मग यांचे एवढे 4 मर्डर कोणी सुपारी देऊन मर्डर केलं आहे का, आणखीन कोणी काय केलं आहे का, मग यांची दुश्मनकी कोणाबरोबर आहे, हे होण्याचं कारण काय, याचा मोटिव्ह काय, जे आम्हाला त्याच्यामध्ये आम्ही पाठीमागं लागलो.
काय प्रकार आहे?
आणि मग आमची जी इन्फॉर्मंट पेरले होते काही माहिती काढायला चुपचाप किंवा त्या पद्धतीनं आम्ही त्या पद्धतीनं यंत्रणा कामाला लावली.
हम्म.
तोपर्यंत आम्ही पुन्हा हे आरोपी शोधण्यासाठी कुणी असेल, आजूबाजूला काही घटना घडल्या काय, कोणी काय आहे का, आजूबाजूला 5-6 गावं पिंजून काढायला पोलीस सेपरेट यंत्रणा त्या त्या गावात पाठवली होती, प्रत्येक गावातला कानोसा घेण्यामध्ये.
हा
मग पुन्हा सकाळ झाली, सकाळी पुन्हा आम्ही सविस्तर काही अधिकारी घेतले, मी स्वतः होतो.
हा,
आजूबाजूला जेवढा परिसर आहे तो जवळजवळ 8-10 एकराचा परिसर आम्ही छानून काढला.
पिकं वगैरे काय तिथं?
हा पिकावर नाही, मोकळ्या जागा होत्या, चपरा बिपरा कुठेतरी कोप्या वाग्या असे किरकोळ किरकोळ होते, अख्खा बॅरन लँड होत्या. तेव्हा उन्हाळी दिवस असल्यामुळे एकही पीक शेतामध्ये नव्हतं. मग असं करत असताना फिरत असताना चेक करताना आम्ही पायी असं एक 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 करत मग एका ठिकाणी एक चप्पर दिसलं, तिथंच जवळपास अंतरावर. मग हे चप्परात गेल्यानंतर म्हटलं इथं काहीतरी आपल्याला पुरावा मिळेल, काहीतरी असेल म्हटलं, इथं एक कोणीतरी पळून जाताना काहीतरी लांब जायचं म्हटलं तर कोणीतरी पाहिल, मग एक ठराविक ठिकाणी ओळख हे आयडेंटिफाईल जागा आहे म्हणून इथं काहीतरी ठेवावं, काहीतरी इथं मिळू शकतं.
हम्म. एकटंच शेतात?
मग तिथं पाहतो तर तिथं असं इकडे तिकडे नजर फिरवली, वर नजर गेली वाशाकडे वर पाहायला, तर तिथं एक तलवारी आणि कोयते असे खवलेले होते आणि हां सपरात एकाच याच्या वरच्या याच्या, आणि पाहतो तर त्याला ते पाहून पाहतो त्याला पूर्ण रक्त बिक्त लागलेलं, ताजं ब्लड होतं ते.
हम्म. ते सपरात? अरे बाप,
सुकलेलं पण नव्हतं 100% असं पूर्ण ड्राय धरलेलं.
म्हणजे ह्या मर्डरचेच ते वेपन असतील.
हां हां ते वेपन. मग ते रितसर पद्धतीनं ते ताब्यात घेतले आणि बाकीचं मग तपासायला लागलो. मग आम्हाला सकाळी 10, 11, 12 वाजेपर्यंत आम्हाला क्ल्यू लागले का इथं ह्या घराण्यामध्ये काहीतरी जागाच्या वादावरून भावकीचे वाद होते, पण ते वाद असे बाहेर ओपनली जास्त नव्हते.
काय हा नंतर काय नेमकं इन्व्हेस्टिगेशनच्या नंतर काय प्रकार होता?
हां, तर इन्व्हेस्टिगेशनमध्ये असं समजलं थोड्यात, हे दोन भाऊ आहेत आणि दोन भावामध्ये एका भावाला 4 मुलं आणि एका भावाला 3 मुलं.
हां बर.
हां, यांची काहीतरी जागा होती शेतामध्ये, काही एकराची जागा, आणि त्या एकराच्या जागेमध्ये काही कॉमन सामायिक पट्टा असे एक काही ठराविक जागा होती आणि ती जागेवरून मला का तुला किंवा काय याचा त्यांचा वाद चालू होता, भावाभावाचा वाद चालू होता, यांचा अंतर्गत वाद खूपच होता.
हां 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 भावाभावांचं. आणि ही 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 भावांची मुलं,
ही भावांची मुलं. आता ही माहितीकडे बाहेर फार मोठ्या प्रमाणात गाजलेली नव्हती. हे विषय सिक्रेट चाललं यांच्या यांच्या घरात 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 घरातच हा होता. असं पोलीसला कधी याच्या अगोदरच्या कंप्लेंट नाही किंवा गाव पातळीवर मोठ्या प्रमाणात यांचे भांडणं झाल्या तर पोलीस पाटलाकडून किंवा सरपंचाकडून कोणाकडून तरी माहिती लीक होते, तशी माहिती नव्हती.
तुम्हाला ते इन्फॉर्मेशन.
ते पाहतो तर मग अशा रीतीने लक्षात आलं की ह्या जागेच्या भांडणावरून यांचा रोष होता आणि मग हे कुठेतरी यांना त्याच्या रोषापोटी यांना संपवायचंच म्हणून चारही भाऊ एकाच रात्रीमध्ये या 3 भावांनी निघाले आणि रात्री सिरीजमध्ये एक घरात केला. त्यांना माहीत होतं हे कुठं कुठं झोपले कुठं कुठं असतात.
अच्छा, म्हणजे दुसऱ्या भावाच्या 3 मुलांनी त्याच्या सख्ख्या भावाच्या या 4 मुलांना संपवलं थोडक्यात, म्हणजे सख्ख्या चुलत भावांना.
हां, 4 म्हणून संपवलं सख्या चुलत भावांना.
आणि त्यांना पण तुम्हाला ते बरोबर आहे, त्यांना माहिती आहे की कोण कुठं असतं, कोण शेतात.
कोण कुठं झोपले, कोणत्या वेळेला कुठं काय याचं रेडीमेड माहिती ना, सर्व घरातले असल्यामुळं दैनंदिन लाईफस्टाईल माहिती आहे, झोपण्याचे ठिकाण माहिती आहे, काय व्यवसाय करतात माहिती आहे.
हा, म्हणजे प्लॅन करूनच केलं की सर.
हां, हे सिरीजमध्ये त्यांनी त्यावेळेला केलं आणि मग ही थोडी शॉकिंग गांभीर्याची वाटली. अगोदर हा दरोडा पडला असं वाटलं, 4 मर्डर आणि दरोडा ही घटना फार मोठी गांभीर्याची असते आमच्या पोलीसच्या दृष्टिकोनातून आणि शासनाच्या दृष्टिकोनातून.
हा
कारण अशी जर मोठी घटना घडली 4-4 दरोड्यामध्ये तर परत असुरक्षित वातावरण समाजात उत्पन्न होतं आणि मग सरकारला तोंड द्यावं लागतं, पोलीस खात्याची बदनाम, कायदा सुव्यवस्था नाही राहिली, असं नाही तसं नाही, हे प्रकार येतात. पण पुढे याचं गांभीर्य मी ओळखूनच त्या ठिकाणी आलो होतो. याच्या पुढं काहीतरी असेल तर आपल्याला वेळेत निपटारा करणं गरजेचं आहे.
हो
येऊन पाहतो तर मला अगोदर सुरुवातीला तेच वाटलं दरोडा वगैरे घडलेला आहे आणि परंतु नंतर जेव्हा त्याच्यातून आम्ही खोलात गेलो, इन्व्हेस्टिगेशनला सुरुवात केली, माझ्या वेगवेगळ्या टीम कामाला लावल्या आणि मग त्याच्यातून हळूहळू ही गोष्ट बाहेर पडल्या आणि मग दरम्यान माझ्या टीम त्या आरोपी शोधायला लावली. मग जवळजवळ 2-3 टीम तयार केल्या होत्या यांना पकडण्यासाठी. मग एकदा माहीत पडलं की यांनी हे केलं असावा, मग ते त्यावेळेला आम्हाला माहीत पडलं की हे कुठेतरी सस्पेक्टेड यांचे भांडणं आहे. त्यावेळेला जे पाहिजे होते ते आम्हाला जागेवर नाही मिळाले, का यांनी केलं नसेल ते स्वतःच्या घरातच राहिले असते ना.
हा, ते पळाले असतील ना.
मग ते अननोन लगे फरार होते, ते कुठे आहे, इथं नाही आहे, कुठे आहे, इथं नाही, इथं नाही आहे.
हा
मग आम्हाला अजून संशय वाढला. मग आमचे प्रेशर टॅक्टिस, पोलिसाचे सर्चिंग वगैरे हे चालू केलं. एक 4-5 वाजेपर्यंत संध्याकाळी हे सर्व सर्व तिघं आरोपींना आम्ही अटक केलं त्यावेळेला.
अच्छा, म्हणजे ही घटना पहाटे म्हणजे रात्री झाली असेल खुनाची आणि संध्याकाळी 5 वाजे म्हणजे एका दिवसात दिवस मावळाच्या आत तुम्ही हे तिन्हीचे तिन्ही आरोपी पकडले.
सर्व सर्व आरोपी अटक.
आपण किती किती भयानकता बघा बरं. मारलंय कुणाला तर सख्या भावाच्या मुलांना, म्हणजे सख्या चुलत भावांना.
सख्या चुलत भाऊ.
म्हणजे ही लोक किती छोट्या गोष्टीवरून इतकी क्रूर होत आहेत की, आणि आज तेच गोष्ट की महाराष्ट्राच्या अनेक गावांमध्ये ह्या गावकी भावकीचा वाद चालू आहे. तीच गोष्ट होती की भावाभावाचे भांडणं, जमिनीवर भांडणं, बांधावरून भांडणं आणि छोट्या छोट्या गोष्टीवरून हे जे सख्खे चुलत भाऊ, सख्खे भाऊ एकामेकीच्या जीवावर अक्षरशः उठतात आणि एकाच आईच्या पोटी जन्माला ही लोक, ही दोन भाऊ एकामेकीला म्हणजे सक्का भाऊ पक्का वैरी अशी गोष्ट झाली.
तसंच आहे, तसंच आहे.
तर पुन्हा एकदा पाठीमागच्या भागात पण आम्ही या भावकींवरती सरांनी घडलेली सत्य घटना सांगितली होती, तर अशीच ही एक दुसरी घटना पण भावकीच्या वादातील सांगितली. तर माझं पुन्हा एकदा हा एपिसोड पाहणाऱ्या सर्व रसिक प्रेक्षकांना हात जोडून विनंती आहे की बाबांनो, राग हा तात्पुरता असतो, रागाच्या भरात असं कुठले कृत्य करू नका आणि गावकीचं, तुमच्या भावकीचं, भावाभावाचे जे वाद असतात ते थोडक्यात मिटवा, नाही तर असे काहीतरी गंभीर घटना घडून गेली की ज्याचा खून होतो ते तर कुटुंब संपतं, पण दुसरं कुटुंब देखील जेलमध्ये जातं, म्हणजे एकाच वेळेस दोन दोन कुटुंब बर्बाद होतं. तर असं कुणीही करू नका, एवढंच या सत्य घटनेच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला सांगायचे. धन्यवाद.